नमस्कार. आता ऐश्वर्या आणि सारंग हे रूममध्ये असतात. त्यानंतर सारंगा खालती येतो. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते, हा मूर्ख बैल, हा बुद्धीचा माणूस खाली गेलाय तोपर्यंत डॅडांना फोन करते. आणि ऐश्वर्या सयाजीला फोन लावते आणि म्हणते, डॅडा आता ना इथे ही जानकी स्वतःला खूप शाणी समजते, कारण सगळी सत्ता पॉवर तिच्या हातात आहे ना, म्हणजे तिला असं वाटतंय ती आता या घरची महाराणी झाली आहे. पण कधी एकदा तिच्या हाताखालून तिच्या नाकावर टिचून हे घर आणि ही सगळी प्रॉपर्टी परत मी मिळवेन ना, हे तिला समजणारच नाही. पण कसं आहे ना डॅडा, यासाठी ना मला या सारंगची साथ लागणार आहे. पण तो तुम्हाला माहीत आहे ना, हाफ मॅड आहे, मंद बैल आहे, मंदबुद्धीचा माणूस आहे, त्याची मला काही मदत नाही, कोणतीही तो आयडिया देत नाही, कोणताही प्लॅन करत नाही, सगळं मी करायचं. कधीच कोणता प्लॅन कोणती आयडिया ह्याच्या डोक्यामध्ये येत नाही, सगळं मी सांगणार तसा हा मंद बैलबुद्धीचा माणूस करणार, मी सांगणार तसा सांगकाम्यासारखं काम करणार. डॅडा मला ना फक्त या रणदिव्यांची प्रॉपर्टी आणि हे घर हवं आहे. या रणदिव्यांना ना परत एकदा त्यांची मला लायकी दाखवून द्यायची आहे. मला काय बाकी काही नको आहे, मला फक्त प्रॉपर्टी मिळाली आणि ह्या रणदिव्यांची वाट लागलेली मला बघायचं आहे. या रणदिव्यांची चांगलीच पासावर धारण झालेली मला बघायचं आहे. या घरातल्या प्रत्येक माणसाला मला भिकेला लावायचं आहे. आता हे सगळं बोलणं बाहेर उभा असलेला सारंग ऐकत असतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो की म्हणजे या ऐश्वर्यांचं माझ्यावर सुद्धा प्रेम नाही आहे. त्या इथे आल्या आहेत ते फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी, माझ्यासाठी नाही. आणि मी मूर्खासारखं त्यांच्यावर प्रेम करून बसलो. मला त्या खूप आवडतात, मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. मी एकतर्फी प्रेम केलं आहे, त्यांनी माझ्यावर कधी प्रेम केलंच नाही, त्यांना माझ्याबद्दल काही वाटतच नाही, म्हणूनच त्या त्यांच्या आता डॅडांशी असं बोलत आहेत. आता सारंगला ऐश्वर्याचा इतका राग येतो, सारंग लगेच जोरात दरवाजा ढकलून देतो, आत येतो आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, आपण दोघांनी प्लॅन केला म्हणूनच तुम्ही परत या घरात आलात, माझ्यामुळे तुम्ही या घरात परत आले आहात हे विसरू नका. आणि काय सांगता हो तुमच्या डॅडांना, मी कोणतेही प्लॅन करत नाही, मला अक्कल नाही, मी मूर्ख माणूस आहे आणि तुम्ही फक्त इथे प्रॉपर्टीसाठी आला आहात, तुम्हाला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग सारंग ऐकून घ्या, मी असं काही नाही म्हणाले. सारंग म्हणतो, खोटं बोलू नका, मी आता माझ्या स्वतःच्या कानाने ऐकलं आहे की तुम्ही तुमच्या डॅडांना असंच सांगत होता की मला या सारंगबद्दल काहीही वाटत नाही, फक्त मला ही प्रॉपर्टी, हे घर, हा यांचा पैसा हवा आहे आणि या घरातल्या माणसांची तुम्हाला विल्हेवाट लावायची आहे, त्यांना रस्त्यावर आणायचं आहे. मी सगळं सगळं ऐकलं आहे. कशा आहात हो ऐश्वर्या तुम्ही? मी तर तुमच्यावर प्रेम करून बसलो, मी तर तुमच्याशिवाय राहू शकत नाही अशी माझी अवस्था झाली आहे आणि तुम्ही तर माझा वापर करता आहे. तुम्हाला काय वाटलं, मला काय भावना नाही आहेत, मला मन नाही आहे, मलासुद्धा वाईट वाटतं, मलासुद्धा सगळं समजतं, तुम्ही अशा वागाल असं मला कधी वाटलंच नव्हतं. आता सारंग ऐश्वर्याला खूप बडबड करतो आणि परत जोरात दार ढकलतो आणि बाहेर येतो. आता ऐश्वर्या लगेच म्हणते, अरे बापरे, म्हणजे हा मंदबुद्धीचा माणूस लगेच आला की काय, की खालती गेलाच नव्हता, मला वाटलं गेला म्हणून मी फोन लावलं, आता काय करू मी. तर आता सारंगला ऐश्वर्याचं थोडं थोडं खरं रूप समजत चाललं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.